नमस्कार. येत्या 8 तारखेला होणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाच्या माहितीविषयक आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओद्वारे. पुसेगाव मैदान म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान म्हणून पुसेगाव मैदानाची ओळख आहे. तर मित्रांनो, या मैदानावर सर्व टॉपचे बैल आणि सर्व टॉपचे पैरा केलेले बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. आणि या व्हिडिओद्वारे आपण काही पैरेसुद्धा पाहणार आहोत, कोणकोणते पैरे आहेत त्याविषयक. मित्रांनो, यामध्ये जी काही आत्ता आपण नावे घेणार आहोत यापैकीच कोणती तरी एक गाडी पुसेगाव हिंदकेसरी होणार आहे. तर यामध्ये बैल येणार म्हणजेच बकासूर, त्यानंतर मोठा सोन्या आता थोडा चांगला झालेला आहे, त्यानंतर महान भारत केसरीमध्ये 1 नंबरचा मानकरी हरण्या, मथुर, महिंब्यासुद्धा आजारी होता, तो सुद्धा आता चांगला झालेला आहे, तो सुद्धा या मैदानावर असणार आहे. बरोबर सप्तहिंद केसरी सुंदर सुंदर आणि हरण्याने आत्ताच महान भारत केसरी या बैलगाडा शर्यतीमध्ये 1 नंबर केलेला आहे. तो सुंदरसुद्धा या मैदानावर असणार आहे. आणि सप्तहिंद केसरी भारत, मित्रांनो, यामागे आपण पाहिलेच असेल कित्येक मैदानांवर सुंदर आणि भारत ही दोनही बैल सप्तहिंद केसरी झालेली आणि प्रत्येक मैदानावर आपणास धावताना दिसत होती. मागील वर्षी यावर्षी कुठे कमी झालेली आहेत, परंतु सुंदर आणि भारत यांची जोडी अशी अतिशय प्रसिद्ध आहे. त्यानंतर बैजासुद्धा असणार आहे. लक्ष्मणराव बलमा तसाच सर्जा निंबाळकर सर यांनी आता घेतलेला. त्यानंतर मेहबूब बावरिया रायफल 8181 हा सुद्धा फॉर्मला आहे. त्यानंतर बबिया आहे. हे सर्व टॉपचे बैल आणि मी काही नावे विसरलेलो आहे. हे सर्व बैल या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर आपली अटीतटीच्या लढतीमध्ये पाहावयास मिळणार आहेत. मित्रांनो, आता जी काही मी नावे घेतली या बैलांना बाजूला करून काही बैल असे सुद्धा आहेत की ते 1 नंबर करू शकतात. या फॉर्ममध्ये असणाऱ्या बैलांना मागे सारत आपला 1 नंबर हे बैल घेऊ शकतात. त्यांची नावे मी आता घेत आहे. पिस्टन, त्यानंतर कॉकटेल म्हणजे जळगावकरांचा सुंदर, त्यानंतर लारा आणि मॅगी, त्यानंतर रोमन, आणि आदत असलेला सिकंदर 8181. कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि कोणत्याही मोठ्या बैलांना हे बैल टक्कर देऊन एक नंबर करू शकतात असे हे बैल आहेत. आपणास माहीतच आहे की हल्ली फॉर्ममध्ये आहे घरणिकीचा राजा, पिस्टन, कॉकटेल, लारा, मॅगी, रोमन आणि सिकंदर हा म्हणजेच नवीन खरेदी केलेली आहे सिकंदर 8181. तर हे बैल जसे आहेत की कधी पण वरचढ करू शकतात या पुसेगावच्या मैदानावर आणि हे सुद्धा एक नंबरचे मानकरी ठरू शकतात. आपणास मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की आपण पैऱ्यांविषयी पाहणार आहोत. तर पैऱ्यांविषयी मथुर आणि सर्जा यांचा पैरा या हिंद केसरी मैदानासाठी फिक्स झालेला आहे. पुसेगावच्या मैदानासाठी राहुलभाई पाटील यांचा मथुर व सर्जा हे पैऱ्यासाठी सज्ज आहेत आणि हा पैरा 100% आहे. परंतु हा दुसरा पैरा मी सांगत आहे, हा पैरा अंदाजे आहे, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये हल्ली चर्चा आहे या पैऱ्याची, म्हणून मी सांगत आहे. हरण्या व घरणिकीचा राजा, जो हरण्या महान भारत केसरीमध्ये एक नंबर केलेला तो हरण्या व घरणिकीचा राजा यांचा पैरा असू शकतो. त्यानंतर उरला बकासूर. तर बकासूरचा पैराही मी माझ्या अंदाजे सांगत आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा शंभूबरोबरच असू शकतो. आत्ता झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये आणि मायणीच्या मैदानावर झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये आणि पेठनाक्याच्या बैलगाडा शर्यतीमध्ये जो काही पैरा होता शंभूचा, हा पैरा 80% असू शकतो बकासूर व शंभू, कारण ही जोडी खूप चांगल्या प्रकारे धावत आहे आणि हा पैरा पब्लिकच्या पसंतीचा आहे, म्हणून माझ्या अंदाजानुसार मी हा पैरा सांगितलेला आहे. आपल्या मते कोणता पैरा असू शकतो? मित्रांनो, या हिंद केसरी पुसेगावच्या मैदानावर आपणास खरी लढत कोणकोणत्या बैलांमध्ये पाहावयास मिळणार आहे? तर यामध्ये बकासूर तर आहेच. बकासूर हा कोणत्याही बैलाला टक्कर देण्याची तयारी दर्शवत असतो आणि कोणत्याही बैलाला तो पराजित करण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. त्यानंतर मथुर आहे, त्यानंतर सर्जासुद्धा आहे आणि आत्ता फॉर्ममध्ये असलेला महान भारत केसरीचा मानकरी हरण्या आणि सुंदर यांच्यामध्येही खूप पॉवर आहे की ते कोणत्याही गाडीला मागे टाकू शकतात. तसेच रायफल 8181 सुद्धा कमी नाही आणि बुलढाणा एक्सप्रेस बबिया, सातारा एक्सप्रेस बलमा हे जसे बैल आहेत ते खूप वेगवान आहेत, कोणत्याही क्षणी एक नंबर करू शकतात. अजून दुसऱ्या बैलांविषयी सांगायचे झाल्यास रोमन आहे. रोमनसुद्धा खूप पळणारा बैल आहे. त्यानंतर भारत आहे, सप्तहिंद केसरी भारत. त्यांनी जर वेग वाढवला तर तो सुद्धा जिंकू शकतो. तसेच बैजा आहे आणि बरेचसे असे काही बैल आहेत ते कमी पडू शकत नाही. कोणत्याही क्षणी आपली बाजू पलटून एक नंबर करू शकतात, कमीत कमी फायनलमध्ये तरी राहू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया, धन्यवाद.